नमस्कार शेतकरी मित्रो, 2024 संपून 2025 साल सुरू झालेला आहे. पीएम किसान योजना संदर्भातील महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. पीएम किसान योजनेमध्ये आपल्याला वार्षिक 6000 रुपये अनुदान मिळत असतं. जे शेतकरी या योजनेमध्ये पात्रतेमध्ये बसतात त्या शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये म्हणजे 3 हप्त्यात 2-2 हजार रुपयाच्या मिळत असतात. यामध्ये सर्वच शेतकऱ्यांनी अर्ज भरलेला होता. जे शेतकरी अपात्र असून सुद्धा या योजनेमध्ये लाभ घेत होत होते त्या शेतकऱ्यांचे हप्ते थांबलेले पाहायला भेटत असतील. त्याची अनेक कारणे आहेत. म्हणजेच अपात्रतेच्या अटी ज्या काही पीएम किसानच्या आहेत त्यामध्ये जर शेतकरी बसत असतील तर त्यांना हप्ते हे येणं बंद झालेलं आहे. आता नेमक्या अपात्रतेच्या अटी म्हणजेच आपण पात्रतेत बसतो का हे कसं पाहायचं? ज्या शेतकऱ्यांना अपात्रतेच्या अटी माहिती आहेत त्यांनी हा व्हिडिओ स्किप करा. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानच्या अपात्रतेच्या अटी जाणून घ्यायच्या आहेत खरोखर तर त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. म्हणजे त्यांना समजेल की माझे पैसे का थांबलेले आहेत, मी नेमका अपात्रमध्ये आहे का हे समजल्यानंतर त्यांना संपूर्ण परिपूर्ण ही माहिती मिळून जाईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रो, स्क्रीनवरती पहा, आपल्याला यायचं आहे pmkisan.gov.in या वेबसाईट वरती आल्यानंतर आपल्याला पीएम किसानची संपूर्ण माहिती पाहायला भेटते. या संदर्भातील प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. इथून लँग्वेज तुम्ही मराठी करून घ्या, म्हणजे आपल्याला आपली मातृभाषेमध्ये संपूर्ण माहिती भेटून जाईल. आता पहा, या योजनेमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे नाव नोंदणी नव्याने करता येते स्वतः घर बसल्या, त्याचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. तसेच अनेक ऑप्शन आहेत, त्याची माहिती मी दिलेली आहे, प्लेलिस्ट पाहू शकता. यामध्ये पहा, पीएम किसान मध्ये जर तुम्ही अपात्र झाला असाल तर कोणत्या कारणाने, या कारणाने का ते चेक करा. म्हणजे तुम्ही पात्र असाल तर मात्र पैसे हे भेटलेच पाहिजेत. त्यामुळे पहा, pm kisan yojana ही 100% केंद्र शासनाची योजना असून या योजनेस भारत सरकारचे 100% अर्थसहाय्य आहे. आता महाराष्ट्राचे शेतकरी असाल तर तुम्ही पीएम किसान मध्ये जर 2000चा लाभ घेत असाल, पात्रतेत बसत असाल तर महाराष्ट्र शासनाची नमो सन्मान निधी योजना म्हणजेच namo kisan yojana यामध्ये तुम्हाला पुन्हा 2-2 हजार म्हणजे ते 6000 आणि हे 6000 असे 12,000 रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना भेटत असतात.
या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबांना प्रतिवर्ष 6,000 रुपये उत्पन्न पाठबळ म्हणून लाभ देण्यात येत असतो. 6,000 रुपये तुम्हाला वार्षिक भेटतात 2-2 हजारच्या हप्त्यात. या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती, पत्नी, त्यांची अल्पवयीन 18 वर्षाखालील मुले अशी आहे. आता यामध्ये स्पष्टच देण्यात आलेलं आहे. पहा, ज्या कुटुंबात पती आणि पत्नी हे शेतकरी आहेत, दोघांच्या नावावर 7/12 आहे, त्याचबरोबर अल्पवयीन मुले जी काही 18 वर्षाखालील आहेत त्यांचं सुद्धा सातबाऱ्यात नाव आहे, तर या तिघांपैकी फक्त एकालाच लाभ भेटणार आहे. पहा, या योजनेची कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती, पत्नी व त्यांची अल्पवयीन 18 वर्षाखालील मुले. आता जे पती पत्नी लाभ घेत होते त्यांच्यापैकी एकालाच हप्ता हा भेटणार आहे. जर त्यांनी लाभ घेतला असेल तर त्यांचे हप्ते सुद्धा थांबलेले पाहायला भेटत असतील. कमेंट सेक्शन जरूर वापर करा. जे पती पत्नी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यापैकी दोघांनाही हप्ता भेटतो का की एकाला, हे कमेंट करा. आपल्याला फक्त जाणून घ्यायचं आहे. म्हणजे समजलं, पती किंवा पत्नी यापैकी एकाला किंवा 18 वर्षाखालील अपत्य असतील तर या तिघांपैकी एकाला. आता 18 वर्षावरील अपत्य असेल तर त्याची कुटुंबाची व्याख्यामध्ये बसत नाही, त्यामुळे त्याला लाभ भेटतो या व्याख्येनुसार. त्यानंतर पहा, राज्य शासन आणि केंद्रशासित प्रदेश हे अशा शेतकरी कुटुंबाची ओळख पडताळणी करतील जे या योजनेत अंतर्गत विहित निकषाप्रमाणे पात्र असतील. म्हणजेच राज्य शासन आणि केंद्रशासित जे प्रदेश आहेत त्यांनी शेतकरी कुटुंबाची ओळख पडताळणी करतील, त्यानंतर या योजनेचा त्यांना लाभ भेटणार आहे. त्यानंतर पहा, या योजनेसाठी जो लाभ आहे तो लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट डीबीटी द्वारे, थेट लाभ हस्तांतरणाद्वारे करण्यात येणार आहे आणि तो येतो डीबीटी द्वारे तुमच्या खात्यावरती येत असतो. जी कोणती बँक तुमच्या आधारशी लिंक आहे त्याच खात्यावरती तुम्हाला पीएम किसानचे पैसे येतात. या योजनेसाठी अनेक अपात्रतेच्या अटी आहेत. आता कोणत्या अटी आहेत ते महत्वाचे आहेत, ते जाणून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पहा. जर तुम्हाला अटी माहिती असतील अपात्रतेच्या, व्हिडिओ सोडून द्या. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथे पहा, योजनेच्या अपात्रतेचे निकष आता कोणकोणते आहेत पहा. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत. तुम्ही असाल तर तुम्ही सुद्धा पात्र असणार नाही. पहिली पहा, सर्व संस्थात्मक जमीनधारक जे कोणी आहेत ते अपात्र. असे शेतकरी कुटुंब जे खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहेत. खालीलपैकी जर तुम्ही शेतकरी असाल तर मात्र अपात्र हे असणारच. संविधानिक पद धारण करणारे केलेले आजी माजी व्यक्ती, आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, महानगरपालिकेचे महापौर, आजी माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे अपात्र असणार आहेत. त्याचबरोबर पहा, केंद्र शासनाचे सर्व कार्यरत निवृत्त अधिकारी कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीतील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थेमधील नियमित जे अधिकारी आहेत ते, चतुर्थ श्रेणी, त्याचबरोबर पहा गट ड वर्ग कर्मचारी वगळून सर्व कर्मचारी हे अपात्र असणार आहेत. त्यानंतर पहा, सर्व निवृत्ती वेतनधारक व्यक्ती ज्यांचे निवृत्ती वेतन मासिक जे आहे ते 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त आहे, 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त आहे, चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून जे कोणते निवृत्ती वेतनधारक आहेत 10,000 मासिक वेतन त्यापेक्षा जास्त असेल तर ते अपात्र आहेत. जर तुम्ही निवृत्ती वेतन 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त घेत असाल, तुम्ही या योजनेचा लाभ घेतला जरी असाल तरी तुम्ही आता अपात्र आहात. त्याचबरोबर पहा, मागील वर्षात आयकर भरलेल्या सर्व व्यक्ती, इन्कम टॅक्स लागलेला आहे, इन्कम टॅक्स भरलेला आहे, त्या व्यक्ती अपात्र आहेतच. त्यांना सुद्धा मेसेज शो होतो असेल की due to income tax pay, जर इन्कम टॅक्स पे करत असाल तर तुम्ही अपात्र आहात. नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, संधी लेखपाल म्हणजे CA, वास्तुशास्त्रज्ञ इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती हे या योजनेपासून अपात्र आहेत. आता मला शेतकरी मित्रांनो तुम्ही सांगायचं आहे, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही यामध्ये बसत असाल तर अपात्र आहात. तर बहुतांश शेतकरी आहेत ते इन्कम टॅक्स भरत नाहीत, ते पात्र आहेत. त्याचबरोबर आजी माजी मंत्री वगैरे तुम्ही नाहीतच, त्यामुळे तुम्ही पात्र आहात. फक्त तुम्ही पती पत्नी जर असाल आणि दोघंही लाभ घेत असाल तर मात्र तुम्ही अपात्र आहात. या व्यतिरिक्त PM किसान योजनेमध्ये जर तुम्ही पात्र असून अद्याप या योजनेचा लाभ घेतलेलाच नसाल तर तुम्हाला काय करावं लागेल, PM किसान योजनेमध्ये नवीन नाव नोंदणी करावी लागेल. तुम्ही घर बसल्या नाव नोंदणी करू शकता. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहायचं आहे. त्या पद्धतीने जी कोणती डॉक्युमेंट दिलेली आहेत ती डॉक्युमेंट तुम्ही अटॅच करायची आहेत, लगेचच तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह होऊन जाईल. या व्यतिरिक्त जे शेतकरी पात्र असून अपात्र झालेले आहेत, ज्यांचं लँड सीडिंग नो आहे, ज्यांचं आधार सीडिंग म्हणजेच बँकेला आधार सीडिंग नाही, त्याचबरोबर PM किसानला आधार सीडिंग नाही किंवा नो लँड सीडिंग, अनेक कारणे असतील PM किसानच्या पोर्टलवरती, तर त्याची कमेंट करा जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ त्या संदर्भातील असेल.
की PM किसान मध्ये पात्र होतो, आता सध्या स्टेटस मध्ये गेल्यानंतर इनॲक्टिव्ह दिसत आहे किंवा लँड सीडिंग नो दिसत आहे किंवा अन्य कोणती कारणे असतील ती कमेंट करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठीच असणार आहे. ऍक्टिव्ह कसं करावं PM किसानचं अकाउंट, त्याचबरोबर तुम्ही अपात्र झाला असाल तर पात्र कसं बनायचं, संपूर्ण माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये 100% सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट येणं गरजेचं आहे, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ त्या संदर्भातील असणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना अपात्रतेच्या अटीच माहित नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ सर्व तुमच्या मित्रांना, शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कोणीतरी भीती दाखवलेली असेल की तू अपात्र आहेस, पण या अपात्रतेच्या अटी आहेत, यामध्ये जर तू बसत असशील तर नक्कीच तुला महाराष्ट्र शासनाचे 6,000 आणि केंद्र शासनाचे 6,000 असे टोटल 12,000 रुपये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे पात्र बनल्यानंतर. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.